संध्याकाळच्या ट्रेनला आम्ही जाण्यासाठी निघालो. आमचा फर्स्ट डे होता आणि आम्ही दादरला सगळे एकत्र भेटलो आणि असे छानसे असे व्हिडिओ घेतले, फोटो. आणि आम्ही हे सगळे आम्ही अशा एकत्र आम्ही अठरा जणी होत्या. खूप एन्जॉय करणार आहोत.
एन्जॉय.
आमची अशी सुरुवात अशी छान झाली होती मस्त. तर पुढे तुम्हाला सांगणार आहे मी आम्ही कुठे चाललो आहे काय. अशा सगळ्या आम्ही एकत्र अशा आमच्या सख्या आम्ही सगळे एकत्र भेटलो, बसले होतो. जिथे जिथे ज्यांना ज्यांना जागा मिळाली तिथे तिथे सगळ्यांनी सगळे बसले आणि सगळ्यांचा छोटासा असा व्हिडिओ घेतला एक आठवण म्हणून. आणि मस्त असे छानपैकी सगळ्या तयार होऊन आल्या होत्या आणि प्रवास तर खूपच छान झाला आमचा. मस्त आम्ही असे गाणी, गप्पा असं काय काय करत करत आम्ही निघालो. आणि गप्पा तर होतातच, सगळ्या भेटल्या म्हणजे आमच्या अशा गप्पा अशा चांगल्या रंगल्या होत्या. मस्त छान छानसे फोटो घेतले मस्त. आम्ही पोचलो स्वामी समर्थांच्या मठाकडे आणि तिथे आम्ही चांगल्या छानशा रूम घेतल्या.
हम्म. हम्म. हाय.
इकडे दिसतंय ना, इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि आम्ही जिथे चाललोय तिकडे छानसे असे रूम मिळतात तुम्हाला. ए सी, नॉन ए सी जशा पाहिजे तशा रूम मिळतात छान. आणि छान असं इकडचं वातावरण एवढं छान वाटतंय ना, खरंच सांगते, खूप असं आल्यानंतरच ती वेगळी पॉझिटिव्हिटी येते. आणि इकडचं परिसरही खूप छान आहे आणि इकडे साफसफाई वगैरे सुंदर अशी, म्हणजे कुठेच असा कचराही दिसणार नाही तुम्हाला, एवढी सुंदर साफसफाई केलेली असते. आणि आता आम्ही रूम्स घेण्यासाठी चाललोय सगळ्याजणी. आणि किती सुंदर तुम्हाला ते परिसर दिसतच असेल. आम्ही मध्ये एंट्री केली आता रूम्स घेण्यासाठी. इथे सगळ्या तयार होऊन आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात आलो. हा मंदिर किती सुंदर मंदिर आहे आणि इथे एवढे सगळे भाविक, सगळे लेडीज, बरेच जणी लेडीज होत्या. आम्ही असे मस्त मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो. लेडीज, जेंट्स असे सगळे होते आणि खूप सुंदर असं मंदिर आहे छान. परत आम्ही आमचा थोडासा फोटो सेशन केलं मंदिराच्या बाहेर आणि आता आम्ही निघालोय प्रवासाला.
श्री स्वामी समर्थ.
कुठे चाललोय ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर चला आपण जाऊया, आता प्रवास करूया.
फायनली पोचलो आम्ही गाणगापूरला फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, मी आली आहे गाणगापूर येथे आणि या क्षणाला मी आहे संगम आवर अमरजा आणि भीमा या दोन नद्यांचा संगम झालाय. तुम्ही पाहू शकतात लोक आंघोळी करतात आणि नदीच्या काठावरच औदुंबराचं मंदिर आहे. या ठिकाणी दत्तगुरूंनी तपस्या केली होती. भीमा व अमरजा या नद्यांचा पवित्र संगम येथे आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करीत असत आणि त्याचबरोबर या संगमाभोवती अष्टतीर्थाचा अधिवास आहे असंही म्हटले जाते. या संगमात स्नान केल्यानंतर अनेक पापे धुतली जातात असं म्हटलं जातं. दिव्य आणि शुभ अनुभव येतोच असं भाविकांची श्रद्धा आहे. त्याचबरोबर येथे आंघोळी केल्याने काशीच्या गंगेत आंघोळ केल्याचं पुण्य प्राप्त होतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. या संगमावरून वरती आल्यास औदुंबर भिक्षा भिक्षा आहे. या औदुंबर भिक्षात प्रत्यक्ष दत्तप्रभूचा वास आहे. गाणगापूरला आल्यानंतर पहिल्यांदा संगमवर येतात. येथे भाविक स्नान करण्या करतात, दिवे सोडतात. असं म्हटलं जातं की गंगेमध्ये स्नान केल्यानंतर सगळे पापं धुतली जातात. या वृक्षाखाली श्री गणेश व श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचा पादुका स्थापन केल्या आहेत. या वृक्षाखाली शेकडो भक्त आपला श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण करताना दिसतात. वर्षानुवर्ष हजार भाविक या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त होत आहेत. स्नान झाल्यानंतर नक्की प्रदक्षिणा घाला. इथे पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेपन करतात. कुठलाही पाण्याचा स्पर्श केला जात नाही. पूजेच्या वेळी झाकणे काढून लेपन विधी होतो आणि अन्य पंचोपचारासाठी तामणात उदक सोडतात. म्हणूनच येथे गाणगापूरला दत्त भक्तांचं गाणगा गाणगापूर म्हटलं जातं.
जणच आहेत.
पाऊस चालू झालेला आहे.
काय?
इकडे जास्त आहे.
हो, तेच बोललो मी. ऐका, एक पाच मिनिटं करतो, इथं कर जरा गर्दीत आहे.
पाऊस पडतोय, पाऊस चालू झालाय मस्त ना, थंडावा तरी आला.
इकडे बघ, पाणी हे बघ, रोड भिजलाय का आता?
हम्म फुल.
अगं पाणी पाणी पडून. अरे बापरे,
भयानक पाऊस आहे, बापरे, खूपच डेंजर.
सगळे उडले एकदम. हवा आली ना पुढून. छत्री तर जाऊ दे, पण तिकडे एकदम अशी वेगळीच हवा आली आणि सगळ्यांच्या छत्र्या गेल्या गं.
अरे तो पण
हे त्याला दोन मिनिटं थांबता नाही का?
तो बघ ना, रिक्षावाला किती पागल माणूस आहे.
थांबता नाही येत त्याला. त्याची छत्री उडून गेली ना, त्यामुळे ते पडले असतील.
नाही, हवा आली ना एकदम जोरात, वेगळीच हवा आली आणि पाऊस.
हवा तो भैया उघडत पण नाही तो.
नाही, हवा भयंकर हवा आहे अजून. तुफान आले, तुफान. काय अचानक हा पाऊस ना,
अरे बापरे.
बघूनच भीती वाटते. आणि पाऊस दोन्ही चालू आहेत. बापरे, किती डेंजर आहे. आवाज पण बघ किती, ढग पण फाटले. एकदम पहिलाच पाऊस, पहिला पाऊस आहे ना, जोरदार पाऊस आहे. बापरे बाप, ओ my God, danger. हे बापरे, खूपच डेंजर पाऊस आला. पहिल्यांदा भयानक पाऊस. आम्ही आलोय अक्कलकोटला आणि वादळी पाऊस आणि विजांची अशी एवढा आवाज येतोय की बापरे, अक्षरशः खूप भीती वाटते. झाडं पण, पत्रे पण, बरेच जणांचे सगळे बॅनर सगळं उडून गेलेलं आहे. खूप भयंकर असा मुसळधार पाऊस आणि हवा चालू आहे. आम्ही निघालो स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. संध्याकाळची वेळ होती आणि गर्दीसुद्धा खूप कमी होती, त्यामुळे आम्हाला दर्शन एवढं सुंदर झालं की एकदम मनेभावे एकदम आम्ही म्हणजे छान असं दर्शन घेतलं. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.